नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सात ऑक्टोबर ते अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या तारखेचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर या तारखेला वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात पुन्हा जबरदस्त मुसळधार पावसाचा जोर, मेघगर्जना, विजांचा कडकडाट, जोरदार वाऱ्यासह असून काही भागामध्ये अतिवृष्टीचा जोर देखील वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या आपल्याला हवामान अंदाज सविस्तरपणे. सात, आठ, नऊ, दहा, अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या तारखेपासून महाराष्ट्रात पुन्हा काही भागात मुसळधार पाऊस तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा मेघगर्जना, जोरदार वारा, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. तर हा बदल मिनिकॉय, मालदीव आणि दक्षिण भारताच्या आसपासच्या भागात आणि केरळ, कर्नाटक किनारपट्टीच्या आणि अरबी समुद्राच्या पश्चिम आणि उत्तर भागामध्ये वाऱ्याची तीव्र चक्राकार स्थिती सक्रिय असणार आहे आणि या चक्राकार स्थितीमुळे महाराष्ट्रात सात, आठ, नऊ, दहा, अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या तारखेला जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज तर काही भागामध्ये अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूयात दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा, तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या भागात जबरदस्त अतिवृष्टीचा जोर या तारखेला असणार आहे. भारताच्या पूर्व भागाकडे हैदराबाद, रामगुंडम, जगदलपूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. कांतामल, भुवनेश्वर, रायपूर, कोरबा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. धनबाद, कोलकाता इकडे अतिवृष्टीचा जोर असणार आहे. तसे महाराष्ट्रात कोकण विभाग, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही परिसर या भागात अतिवृष्टीचा जोर तर इतर भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज तर काही भागात मध्यम पावसाचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात या तारखेला पावसाचा अंदाजा सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, धामणे, कानाकुंभी, अल्डोणा, बंडा या भागात बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस कोसळणार आहे. आणि कर्नाटक राज्याकडे बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेठूरगोंजी या भागातही तुफान पावसाचा अंदाज असून अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील.
गोवा राज्याचा परिसर पणजी, वास्को the Gama, Tixa, Algote, Madgaon, Kuchkode, Rivona, Jagvi, Canacona या भागातील अतिवृष्टीचा जोर जबरदस्त असणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, कणकवली, पायकणी, पोईपकासल अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरबा, मुलगुण या भागातील मुसळधार पावसाचा अंदाज असून पश्चिमेकडे जोर मात्र जास्त राहील. पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माखजन या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कुकुडलाई मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. अष्टा, किणी, कुडाली, कोल्हापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पुरळा, संगुळ, इस्पुर्ली, कागल, राधानगरीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. कागल, जैनवाडी, सल्लगा, निपाणी, मुरगुड, कापसी, गारगोटी इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. आजरा, नेसारी, अड्डाला इकडे तुफान पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीचा जोर राहील. आणि सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीला अतिवृष्टीचा जोर राहील. मांजराटी, चिकोडी, रायबाग, हिडकल, देवणघाटी, शिरगोपी, कोडाचीला अतिवृष्टीचा जोर राहील. आणि लगेच परिसर बघितला असता मंगसुळी, अथणी, अडाली, तेलसंग, तिकोटा, कानामडी, दागलपूर, बिलर्जत तुफान पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्यात सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे इस्लामपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. उमराज, वसवली, औंध, मायणी, वडूज इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. निंदा, दहिवाडी, बराड, शिंगणापूर, मोल, दिक्सल, देवरा, अद्राकी, नांदल, फलटण, बारामती, लुसुंबे जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, आरळ, आरवाडी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे सरवडा, लोटे, चिपळूण, मार्ग तांबे, हेडवी, गुहागर, खेड, सागदेव, घोगरे, महाबळेश्वर, दापोलीला अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. महाबळेश्वर, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगाव, श्रीवर्धन, दिवेआगर, कलसीतलाही जोरदार पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाण राहील. तसेच पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता वाई, खंडाळा, लोणार, नांदल इकडे जोरदार स्वरूपात राहील. बोर, शिरोळ, केटवले, सासवड, जेजुरी जोरदार पावसाचा अंदाज आहे. व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा, आंबे, कळवण या बहुतांश भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज राहील. शिवापूर, सासवड, लोणी काळभोर, वाघोली, पुणे, सुसगाव, पुनावले, आळंदी, चाकण, शिंदे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाडा मंचरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. नारायणगाव, अलियाने, मजुन्नर, ओतूर, गरवाडी, खोटाले इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कवठे, पाबल, मलटण, शिरूर, भांबर्डे, नार्वे, बोरी, पारगाव, सुद्रुक, श्रीगोंदा, राळेगाव, सुरगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कडेगाव, दौंडले मुसळधार पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. सोलापूर जिल्ह्याकडे भिगवण, केटूर, भिगवण रोड आणि आसपासचा परिसर इकडे जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. करमाळा इकडे जोरदार स्वरूपात राहील. खोंडे, सेल्सिअस आणि वांगी किरणलाही जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील.
बेंबले, टेंभुर्णी, अकलूज, माळशिरस आणि बराड शिंगणापूरला जोरदार स्वरूपात राहील. म्हसवड, बिलवी, मौद बुद्रुक, भालबानी, पंढरपूर, मंगळवेढा, मारवाडे, घेरडी, चिनके, आटपाडी, दिघाची अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरुबेलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वळसंग, अक्कलकोट, सल्लागर, पटकरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाळा अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. उडला, तांदवाडी, तुळजापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. वैरभंग, पानेगाव, बार्शीला जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. अहिल्यानगरच्या भागात राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव तसेच श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक जोरदार पावसाचा अंदाज राहील. राळेगाव, सुरेगाव, अहिल्यानगर, भालबानी, टाकळीढोकेश्वर, आल्याने मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव, भगूर पातळीले जोरदार पावसाचा अंदाज राहील. धनगरवाडी, शिरोळ, माका, बक्तापूर, अमरापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. घोडेगाव, बनास, नेवासा, देवळी, प्रवरा, अश्वी, लोणी, संगमनेर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पुलतांबा आणि आसपासच्या बऱ्याच भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज. चोंडी, पेण, अलिबाग या भागात मध्यम हलका राहील. पेण, शिरोळ, खोपोली, कसमातला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुंबई, नवी मुंबई, बदलापूर, मुरबाड, आंबेगाव मध्यम जोरदार स्वरूपात राहील. मुंबई, वरी कोडवाडा, ख्रिस्तीवाडा, ओमवाडी, मीरा भिवंडी, कल्याण, निंजाळे, बदलापूर या बहुतांश ठिकाणी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. पालघर जिल्ह्याकडे किनारपट्टीकडे वसई विरार, सपाली, पालघर, बोईसर इकडे मध्यम स्वरूपात राहील. मान्नर, कुडण, वाडा, परळी इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. उंबरपाडा, बिलवी, शहापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. आणि क्षेनवा, सम्राट, गुंडा, आंबेवाडी, इगतपुरी, मुनगाव, वडीवरे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडाचर, सुशोगा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज. समशेरपूर, नांदूर, शिंगोटे, वावी, जवळगे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पांढुर्ली, सिन्नर, निमगाव, सिन्नर, नाशिक, देवळी, निफाड, लासलगाव, पाटोदा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वणी, डोडांबे, चांदवडलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. ओझर, कळवण, देवळा, सटाणा, सौदाणे, मालेगाव, मालगाव, नांद्राणे जोरदार पावसाचा अंदाज राहील. सटाणा, औटी, नामपूर, निमशेवडी, चिंचवे, अंचाले मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, बॅट, चिंचखेड, कुसुंबे, चिंचवड, देवी, दुसाने, डोमकाई, टिटाणे, विसरवाडी, नवापूर मध्यम पावसाचा अंदाज या भागात राहील. अंचाले, रनाला, दोंडाईचा, शहादा, खरपली, अक्कलकुवा, तलोडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे चिचोड, केटिया, शहादा, मालगाव, बुडकी, वाडीपकी, सांगवी, सुले, शिरपूरलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. सिंदखेडा, जैतपूर, गोडी, साले, जालोर, चोपडा इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरवी, बोकडूर, कुसुंबे, अंचाले मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये चोपडा, ओवाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर, पाली स्टेशनला मध्यम स्वरूपात राहील. धरणगाव, एरंडाळ मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरला मध्यम पावसाचा अंदाज राहील. पाहूर, जामनेर, बोरलाई मध्यम स्वरूपात राहील. वडगाव पाचोरा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे.
तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये मुंबई, चाळीसगाव, सायगवन, मालगाव, नांद्राणे, शेरळ, नांदगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कन्नड, हतनूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पिशोर, फुलंब्री, विरमगावला मध्यम स्वरूपात राहील. अलगुपा, देवगाव इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरी आणि आसपासचा परिसर मध्यम स्वरूपात राहील. धाकीपाल, पैठण, अमरापूर, हंसापूर आणि तसेच आसपासचा बहुतांश परिसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगरूळ, रामशेवशोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, गोळापांगरी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जालना, बदनापूर, देऊळगाव राजा, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. बीड, गेवराई, उमापूर, बालमटाकली, बा जांभळी, भालगाव, करकंब, बीड इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, सिरसर, सोनपेठलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. यलम, चौसाळा, पाटोदा, खर्डा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, राणीसागर, अहमदपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळंबमासा, तारखेट भूम, पातुरकडा इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, बाटंजी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पेरबंग, पाणेगाव, तुळजापूर, वडोला, तांदवाडी, नळदुर्ग, होर्टीलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि लातूर जिल्ह्याकडे किल्लरने, निलंगणा, औरशाजाने, हलसी, भालकी, बिदर जोरदार पावसाचा अंदाज राहील. किंतोट, औसा, बाडा, कोंड, मुरुड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लातूर रोड, मुळजूक, जळकोट, उदगीर, मुरकी, रावणकोळा, लहाणीगाव, जकाल, अरुंदा जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि परभणी जिल्ह्याकडे देगलूर जोरदार स्वरूपात राहील. मुखेड, कवठा, नरशी, गंगाखेड, पालम इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. परभणीलाही जोरदार स्वरूपात राहील. जरी, बोरी, जंतरलाही मध्यम स्वरूपात राहील. मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टीलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे अद्रापूर, नांदेड भागाला मुखेड, भोकर, कुंडलवाडी, धर्माबाद जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मळसोंदी, किनवट, शिवानी जेवली या भागात मध्यम स्वरूपात राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इंदापूर, महागावला मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे जोर कमी राहील. वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा मध्यम हलका राहील. आणि विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगावलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, केलवड, बुलढाणा इकडे मध्यम स्वरूपात राहील. मोटाला, पिंपरी गवली, मलकापूर, दिघी, नांदुर्णा मध्यम पावसाचा अंदाज आहे. अटल बुद्रुक, दासरखेडला मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, टेलरा, हिरवाखेड, पलसी, जळगाव जमात, मासराखेड, अंद्रुणा, पातोडा मध्यम स्वरूपात राहील. खामगाव, शेवगाव, बाळापूर, गोरेगाव, आळंदा, अकोला इकडे मध्यम स्वरूपात राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला मध्यम स्वरूपात राहील. असेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, अंजनगाव, सोजी, चिखलदरा, हरसालदारणीला मध्यम हलका पाऊस बऱ्याच ठिकाणी राहील. तळेगाव आणि आष्टी, कर्जना, दुर्वाडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड हलक्या पावसाचा अंदाज अमरावती जिल्ह्याकडे राहील. नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, फलेगाव, बाबुलगाव मध्यम हलका राहील. यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ, नेर, लाडखेड, धारवा, जामोडा, कलम इकडे मध्यम हलका राहील. रुई, जवई, अर्निद्या आणि साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे.
पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पठाणबोरी, निमगडा, आलिदाबादलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाटलाही मध्यम स्वरूपात राहील. वर्धा, तुळजापूर, जामणीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. अरबी, बडणला, लाडगड इकडे मध्यम स्वरूपात राहील. नागपूर जिल्ह्याकडे बुरकोकटे, तुतीवाडा, कोडाली, काटोल इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. टोरली, कमळेश्वर, नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी, वनेरा, गोटी, बडीगाव, बिचवा मध्यम पावसाचा अंदाज हा नागपूर जिल्ह्याच्या या भागात राहील. आणि भंडारा जिल्ह्यात भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंदारी, अकोला, रामटेक मध्यम स्वरूपात राहील. लखनी, साकोली, संग्राणीलाही मध्यम स्वरूपात राहील. अडेल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरालाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि गोंदिया जिल्ह्याकडे तुमसर, तिळा, गोंदिया, रंजेगाव, निपाणी, डोंगरी, तिरोडी, काटंगी मध्यम हलका राहील. आणि साखरीटोळा, देवरीला जोरदार स्वरूपात राहील. तसेच लखनी, साकोली, संग्राणी, चिंचघर, मार्कसा, कुरकडे, बालाटोला इकडे मध्यम स्वरूपात राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे दिगुरी, किमटे, मेदा, अरमोरी, चिरमुरा, नाटीचक, वलनी, सिंदवाई, राजोळीलाही मध्यम हलका राहील. मुलसावलीलाही मध्यम हलका राहील. गडचिरोली, चामोर्शी घाटलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. दोनारा, मुरमगाव आणि कापसी पंगुरलाही मध्यम स्वरूपात राहील. आणि गिरवाडा, पाराकोट, एटापल्ली, आहिरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. बदलापूर, गजवाली, चंद्रपूर, गोगस रोड, वणी, कायर, मोरली, कुडवाडा, चारवकी, चिमूर, ब्रह्मपुरीला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.